फक्त शिवप्रेमाची झूल घेऊन केलेलं षडयंत्र आहे. आणि त्यामुळं जरी तो शिवाजी महाराजांचा कुत्रा असेल, समजा मिळाला पुरावा काय तर की तिथं होतं नव्हतं हे आपण आत्ता सांगतोयच, पण मिळालंच तरी ते काढलं पाहिजे, कारण त्याच्या पाठीमागं असे तुकोजीराव होळकरांच्या पासून ते शिवाजी महाराज संभाजी महाराजांना बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. आणि कधी तर सुजान महाराष्ट्राला याच्याविषयी जाग येईल, तो समजून घेईल की हे नेमकं काय, त्यावेळा तो पुतळा तिथं राहणार नाही.
सर, <clears throat> रायगडचा विषय निघाला म्हणून जसं एक माझी उत्सुकता आहे की समजा इतिहासामध्ये जर तर काही स्थान नसतं, पण रायगड मुघलांच्या कडे जाण्यामुळे इतिहासाची खूप साधनं आपण गमावली असं वाटतं का?
रायगड औरंगजेबानं जिंकून घेतला, जुल्फिकार खानानं त्याला किताब दिला गेला त्यामुळं इतिकात खानाला. आणि त्यावेळेचा सगळी जी काय संपत्ती होती, 3 पेटारे भरून संपत्ती गेली, सिंहासन सुद्धा त्याच्यातून गेला असेल. आणि कागदपत्र जाळली म्हणतात, पण कुठलाही शत्रू पहिल्यांदा कागदपत्राचा अभ्यास करतोय, जाळत नाही. त्यामुळं ती कागदपत्र महत्त्वाचे जे दप्तरखाना असेल तो पहिल्यांदाच, जसं शिवाजी महाराजांच्या पर्सनल वापरातल्या गोष्टी या रायगडावरून अगोदरच बाहेर काढून नेलेल्या होत्या, त्यामुळं आज मिळतात ना. ते शिवाजी महाराजांच्या वापरातलं शिवलिंग आहे, ते सिंहगडाच्या राजाराम महाराजांच्या समाधीत होतं. शिवाजी महाराजांच्या वापरातल्या तलवारी आहेत, शिवाजी महाराजांची मुद्रावस्तू आहे, दुसरी मुद्रावस्तू, अशा अनेक गोष्टी आज सुद्धा आपल्याला मिळतात. म्हणजे त्या बाहेर काढलेल्या होत्या मराठ्यांनी, त्यामुळं तो जाळला वगैरे हे नाही आहे. औरंगजेबानं रायगड नाही जाळला. रायगड हा 1818ला इंग्रजांनी पोटल्याच्या डोंगरावरून ज्या तोफांचा मारा केला त्यामुळं जळाला, सगळं ते त्यावेळेला गेलं. पण रायगडसारखं महत्त्वाचं शक्तिस्थळ, स्ट्रॉंग होल्ड मराठ्यांच्या हातातनं तो गेला आणि औरंगजेबानं त्याचं नामकरण इस्लामगड केलं. आता इतिहासाची एक आणि एक गंमत सांगतो, कशी साधनं कशी पळवापळवी होते बघा. नामकरण त्यानं केलेलं होतं, त्याचा शिलालेख 1956च्या उत्खननामध्ये पाचाडच्या कोटात मिळाला, कारण AR मध्ये तसा उल्लेख आहे. AR म्हणजे काय? Archaeological review. त्या आर्किओलॉजिकल रिव्ह्यूमध्ये 56च्या त्या शिलालेखाचं फोटो, त्याचं भाषांतर, तो कुठं मिळाला, ही सगळी माहिती आहे. आज कुठं आहे? इतिहासाचं साधन आहे ना ते.
आज तो शिलालेख ठाण्यात कुठल्या तर आगरकरच्या संग्रहालयात आहे. असं कसं जाऊ शकतं? हे सुद्धा नुकसान आहे. आणि जी कागदपत्र आहेत, मराठ्यांचा जो दप्तरखाना आहे तो दप्तरखाना हा आपल्या निग्लिजन्समुळं, आपण जे दुर्लक्ष केलं आहे कागदपत्रांमुळं, अनेक पिढ्यांनी आपल्या दुर्लक्ष केलं त्याच्यामुळं नष्ट झाला आहे. पण अजूनसुद्धा मला स्वतःला मी 13 शिवाजी महाराजांची पत्र आमच्या आर्काइव्हमधनं नव्यानं शोधून काढलेली होती. म्हणजे त्याच्यामध्ये शिवाजी महाराज आग्र्यात असताना मथुरेत आग्र्यातून सुटले आणि 1 ऑक्टोबरला 17ला सुटले ऑगस्टला, 1 ऑक्टोबरला ते मथुरेत होते. तिथं त्यांनी रामकृष्ण आणि जयकृष्ण चौबे मथुरावासी यांना वर्षासून नेमून दिलेलं होतं. तिची सनद आणि आमच्याकडं पुरालेखागारात मिळाले. शिवाजी महाराजांचे एक काका होते, त्र्यंबकजी काका, त्यांना शिवाजी महाराज म्हणतात, त्र्यंबकजी काका भोसले. या त्र्यंबकजी काकांना शिवाजी महाराजांनी एक विस्तृत पत्र लिहिलंय आणि त्या पत्राचं वैशिष्ट्य असं आहे की शिवाजी महाराज त्यांना सांगतात की तुम्ही माझ्याकडे या, माझ्याकडे यायचं नाही. जसं मालोजी घोरपडे यांना लिहिलेलं सुप्रसिद्ध पत्र आहे महाराजांचं राज्याभिषेकानंतरचं, म्हणजे मराठी यांचे तो गोमटे करावे ऐसे आमच्या मनात फार आहे असं सांगणारं ते पत्र आहे. तर तसंच पत्र ते त्र्यंबकजी काकाला महाराजांनी लिहिलंय. आणि त्या पत्राचं वैशिष्ट्य हे आहे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आणि इतिहासाच्या दृष्टीनं मराठ्यांच्या, की त्या पत्रामध्ये ज्याला आपण रामचंद्र पंत अमात्यानं शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र लिहिलं किंवा आज्ञा त्याची काही नीती लिहून ठेवली असं म्हणतोय, रामचंद्र पंताचं आज्ञापत्र आज्ञापत्र म्हणतोय, तर शिवाजी महाराजांच्या आज्ञा त्या पत्रामध्येच, अस्सल पत्रामध्ये शिवाजी महाराजांची ती नीती आलेली आहे. याचा अर्थ इतिहासाचा अभ्यासक म्हणून असा आपण घेऊ शकतोय की जी आज्ञापत्र जी आहेत ती रामचंद्र पंत अमात्यानं शब्दबद्ध केलेली नाही, तर ती मुळातच शिवाजी महाराजांची आहे. ती शिवाजी महाराजांची शिवनीती आहे, कारण ती शिवाजी महाराजांच्या अस्सल पत्रात आलेली आहे. आणि एक चांगला पॅरेग्राफच्या पॅरेग्राफ आहे, किल्ल्यांच्या किल्लेदारांच्या विषयीचा तो पॅरेग्राफ आहे. आणि ती वाक्य जशीच्या तशी आहेत, आज्ञापत्रातली वाक्य शिवाजी महाराजांच्या पत्रात जशीच्या तशी आलेली आहेत. आणि ही सगळी जी पत्र आहेत, म्हणजे आमच्या आर्काइव्हमध्ये जर नवीन इतकी पत्र मिळत असतील तर पुण्याचा आर्काइव्ह आहे, लाखो कागदपत्र आहेत. पुण्याच्या आर्काइव्हमध्ये इनाम कमिशन एक बसलं होतं 1840 नंतर आपल्याकडं, म्हणजे इंग्रजांनी राज्य घेतलं 1818ला, त्याच्यानंतर इनामं होती सगळ्यांना, त्याचं एक कमिशन बसलेलं होतं. आणि जे जे इनामदार आहेत त्यांनी त्यांनी त्या कमिशनरकडं आपल्याकडची कागदपत्र, आपल्या जमिनी आहेत की नाही इनाम आहेत त्याला पोषक असणारी कागदपत्र जमा करायची होती.
ती अनेक कागदपत्र तिथं आहेत. पुण्याच्या आर्काइव्हजमध्ये, मुंबईच्या आर्काइव्हजमध्ये आहेत, लंडनच्या आर्काइव्हजमध्ये आहेत, हैदराबादच्या आर्काइव्हजमध्ये आहेत, दिल्लीला सुद्धा आर्काइव्ज आहे, दिल्लीचं नॅशनल आर्काइव्ज आहे. तुम्ही जर कोण इतिहासाचे अभ्यास करणारे असतील तर त्यांना इंटरेस्ट आहे. अभिलेख पटल नावाचं त्यांची वेबसाईट आहे दिल्लीच्या आर्काइव्हची. ती अभिलेख पटलवर तुम्ही जाऊन रजिस्टर करू शकता आणि तुम्हाला कोणतं डॉक्युमेंट पाहिजे, काही डॉक्युमेंट त्यांनी पेड ठेवलेले आहेत, ती 20 रुपये प्रमाणे तुम्हाला देतात. तर तिथं इतकी डॉक्युमेंट आहेत. मला तर 1844 म्हणजे पन्हाळगडाची मी काढली आहेत, रायगडची काढली आहेत, या शिवस्मारकासंदर्भातच्या फाईलच्या फाईल आहेत त्या अभिलेख दिल्लीच्या आर्काइव्हजमध्ये.
दिल्लीच्या ह्याच्यामध्ये
आपण जातच नाही ना, आपण ती शोधली पाहिजेत. अजून इतिहासाची अनेक साधनं तशी आहेत, पण दप्तरखाने जे अस्सल दप्तरखाना छत्रपतींचा जो होता तो पहिल्यांदा रायगडला कुठं गेला माहीत नाही. दुसरा साताऱ्यात थोडा शाहूंच्याकडे जे काय नंतर आला असेल ते आहे. पण करवीर छत्रपतींचा सुद्धा आमचा दप्तरखाना होता. त्याच्यामधलीच ही मी पत्र तुम्हाला सांगतोय. निवडी, पारसनिशी आणि चिटणीशी असे 3 विभाग होते, त्याच्यामध्ये ही पत्र मला मिळालेत. आणि शाहू महाराजां 1902ला ज्या ठिकाणी करवीर छत्रपतींचा दप्तरखाना होता त्या ठिकाणी आग लावली गेली होती. त्यामुळे सुद्धा अनेक मोठं मौल्यवान दप्तर जुन्या राजवाड्यामध्येच त्यावेळेला आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेलं होतं. अशा अनेक आहेत कथा दप्तरखान्यांच्या.
सर, आमच्या नगरचं आदरणीय व्यक्तिमत्व, अहमदनगर जिल्हा मराठा शिक्षण प्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे हे पहिल्या रांगेत बसले आहेत. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर, बरेच प्रश्न आहेत. मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही सरांचे व्हिडिओज बघा. म्हणजे मी हे सांगू शकतो की मी जे काही प्रश्न पाहिलेत त्याच्यापैकी 25% प्रश्नांची उत्तरं सरांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी दिलेली आहेत. त्यांची स्वतःची यूट्यूब चॅनल आहे आणि सेवेचे ठाई तत्पर नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर सुद्धा सरांनी भरपूर माहिती दिली. म्हणजे हे रायगडचा कुत्रा म्हणा किंवा ते सरांनी 3 पेटांचा उल्लेख केला, सिंहासन म्हणा, याबद्दल सरांचे व्हिडिओ तिथं आहेत आणि खूप छान माहिती आहे. तुम्ही ती खरंच ऐकावी, खूप माहिती मिळते त्याच्यातनं. सर, थोडं क्रोनॉलॉजिकल जाऊ प्रश्नांच्या संदर्भात, की शिवाजी महाराजांचा जन्म की तो नक्की केव्हा झाला आणि आपण जी आता तिथी हे करतो ती कुठल्या दस्तऐवजानुसार घेतली गेलेली आहे?
शिवाजी महाराजांचा जन्म हा ज्या वेळेला जेधे शकावली पहिल्यांदा मिळाली त्यावेळेला लोकमान्य टिळकांनी 2 अग्रलेख लिहिले आणि शिवाजी महाराजांची जी परंपरागत वैशाखची जी तिथी होती म्हणजे 1627ची, त्या तिथीला त्यांनी पहिल्यांदा छेद दिला, कारण त्यांना असं वाटलं की जयदेव शकावलीमध्ये फाल्गुनवद्य तृतीया ही जी काही नवीन फाल्गुनवद्य तृतीया शके 1551ची जी तिथी मिळाली, म्हणजे 1630 शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 ही मान्य करावी का काय, असं एक त्यांनी पहिल्यांदा शंका उपस्थित केली. आणि त्यानंतर शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीचा वाद महाराष्ट्रामध्ये सुरू झाला. खरं तर त्याच्या अगोदर अनेक वर्ष शिवाजी महाराजांचा जन्मकाळ हा साजरा केला जायचा, तो जुन्या तिथीनुसार साजरा केला जायचा, जयंती साजरी केली जायची. अचानकच हे जयदेव शकावलीचं साधन मिळालं म्हणून त्यांनी ती सुरुवात केली आणि मग त्याला परत पॅरलल शिवभारत मगाशी जे सांगितलं ते साधन मिळालं आणि त्याच्यामध्ये सुद्धा फाल्गुनवद्य तृतीया ही तिथी आली. आणि मग महाराष्ट्राच्या संशोधकांच्यामध्ये दोन तट पडले. एक बाजू असं समजायचा की शिवाजी महाराजांचा जन्म 8 एप्रिल 1627ला झाला आणि दुसरा बाजू असं समजायचा की शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630ला झाला. आता माझं याविषयीचं अजून अभ्यास आणि संशोधन पूर्ण झालेलं नाही, पण ह्याच्या अगोदर महाराष्ट्र शासनानं एक समिती नेमलेली होती शिवजन्म तिथी निर्णयासाठी. त्याच्यामध्ये द. वा. पोद्दारांपासून बाबासाहेब पुरंदरे असतील, आप्पासाहेब पवार असतील, नरा फाटक असतील, दीक्षित नावाचे एक संशोधक होते, गह खरं होते, असे अनेक संशोधक होते. त्यांनी आपापली मतं मांडलेली आहेत. तो अहवाल इंटरनेटला सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहे, शासनानं छापलेला आहे त्याचं मत. आणि त्याच्यामध्ये शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू इतिहासाचार्य त्यांना म्हणा आप्पासाहेब पवार आणि न. रा. फाटक यांनी असं म्हटलेलं होतं की शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीचा निर्णय घेण्यासंदर्भातली पुरेशी साधनं अजून उपलब्ध होत नाहीत तोपर्यंत जुनीच शिवाजी महाराजांची जन्मतिथी आपण सुरू ठेवूया, असा त्यांनी त्यावेळेला स्वतःची त्या दोघांनीच मतं मांडली, बाकीची सगळी विरोधात होते आणि काही जुन्या तिथीच्या बाजूने होती, पण बहुमत हे नवीन तिथीच्या बाजूने होतं. तसंच जे जे मत आप्पासाहेब पवारांचं आहे तेच माझं अजूनसुद्धा मत आहे की शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीबद्दल अजूनसुद्धा इतिहासाचा सखोल अभ्यास झाला पाहिजे, नवीन साधनं काही मिळतात का ती बघितली पाहिजेत आणि त्याच्या निर्णयावर आलं पाहिजे. पण आत्ता आपण लोकशाही राज्यामध्ये राहत असल्यामुळं शासनानं जो आत्ता निर्णय घेतलेला आहे 19 फेब्रुवारी 1630 हा अधिकृत सध्या आपण मानली पाहिजे. पण संशोधक म्हणून मला जर अभ्यासक म्हणून विचाराल किंवा संशोधन म्हणून शिवाजी महाराजांचं पुढं गेलं पाहिजे का, तर माझं असं मत आहे की त्याच्यावर अजून अभ्यास झाला पाहिजे आणि ज्या वेळेला अजून 2-3 ठोस पुरावे येतील, कुठल्याही बाजूने येतील, त्यावेळेला अगदी मोठ्या मनानं सगळ्याच विचारधारेच्या लोकांनी जे फॅक्ट पुरावे समोर येतील ते मान्य केले पाहिजेत, कारण इतिहास हा पुराव्याच्या आधारावर चालतो आणि ते पुरावे आपण मान्य केले पाहिजेत.
जे बोलेल ते संदर्भासहित बोलेल आणि ज्याचा संदर्भ नाही ते बोलणार नाही. सरांचे तुम्ही व्हिडिओ बघा किंवा आत्ताचं व्याख्यान बघा, absolutely committed for that statement. आता थोडं थोडं पुढे जाऊ शिवाजी महाराजांच्या जडणघडणीकडे, की शिवाजी महाराज घडताना त्यांना घडण्यामध्ये कुणाकुणाचा सहभाग होता? म्हणजे त्यामध्ये जिजाऊ महाराज, जिजाऊ महासाहेबांपासून जे जे कुणी होते त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि थोडं असं पुढे जाऊन असं म्हणता येईल का की शिवाजी महाराज मूळतः स्वयंभू होते, की ते पहिले स्वतःचे गुरु ते स्वतःच होते आणि बाकी सगळ्या म्हणजे जिजाऊ महासाहेबांबद्दल आदरपूर्वक म्हणेल मी की त्यांचं नक्कीच त्यांच्या घडणीमध्ये महत्त्वाचं स्थान आहे, परंतु स्वयंभू राजा असं त्यांना म्हणता येईल का?
नाही, असं कोणी व्यक्ती स्वयंभू वगैरे असं असतं, ते पराक्रम असतो, पण शिवाजी महाराजांना एक राजा म्हणून, एक माणूस म्हणून त्यांच्या आई जिजाऊ साहेब आणि शहाजी महाराजांनी घडवलेलं होतं, याचे पुरावे आहेत. म्हणजे कोण काही म्हणू की त्यांना कोणी प्रेरणा दिली वगैरे वगैरे, शिवाजी महाराजांचा जन्म ज्या घराण्यात झाला, भोसले घराण्यात, ते महापराक्रमी घराणं आहे. म्हणजे त्यांच्या आजोबांच्या पासूनचे उल्लेख आपल्याला मिळतात. मालोजीराजे भोसले असतील, त्यांचे काका विठोजीराजे असतील, अनेक पराक्रमी पुरुष त्यांच्या घराण्यात होऊन गेलेले आहेत, तलवार बहादर आहेत. त्यांच्या घराण्यातच ती राजवट चालवण्याचं प्रशिक्षण त्यांना मिळालेलं होतं. त्यांच्या मातुल घराण्यातून लखोजीराजे जाधवांसारखा एक मोठा महापराक्रमी माणूस त्यांचा आजोबा होता आणि त्याचीच कन्या जिजाऊ साहेब होत्या. त्यांनी सगळं बघितलेलं होतं, राजकारण कसं आहे. त्यांनी निजामशाहीचं राजकारण बघितलेलं होतं, जी गेलेली होती जन्मल्या जन्मल्या, त्यांना ते स्मृती माहीत होत्या सगळ्या. त्यांनी आदिलशाहीचं राजकारण बघितलेलं होतं, कारण नंतर शिवाजी महाराजांचे पिताजी शहाजी महाराज हे आदिलशाहीकडं तिकडं दक्षिणेत गेलेले होते. शिवाजी महाराज वयाच्या 12व्या वर्षापर्यंत शहाजी महाराजांच्या बरोबर होते. आणि त्यानंतर शिवाजी महाराजांना या परमानंदाचंच आपण मान्य करायचं झालं तर शहाजी महाराजांनी वेगवेगळ्या विद्या शिकवण्यासाठीचे शिक्षकांची नेमणूक केली होती. गुरु नाही आहे, गुरु वेगळा, शिक्षक.
म्हणजे त्याच्यामध्ये तलवारबाजीपासून ते शत्रूच्या मनातलं इंगित जाणण्यापर्यंत, म्हणजे सायकोलॉजीचा कोणतरी शिक्षक असेल त्यांचा कदाचित, आता आपण म्हणू त्याला, विषाच्यावर विष उतारायचं कसं, विष कसं उतरवायचं, वेषांतर कसं करायचं, किल्ले दुर्गम कसे करायचे, म्हणजे दुर्ग दुर्गम करणे, हे शास्त्र, असे जवळजवळ 36 वेगवेगळ्या पद्धतीची व्यक्तिमत्व महाराजांच्या बरोबर शहाजी महाराजांनीच दिलेली होती त्यांना प्रशिक्षित करण्यासाठी. त्यामुळं शिवाजी राजांचे गुरु असतील, मार्गदर्शक असतील ते शहाजी महाराज आहेत, कारण त्यांचा परत पत्रव्यवहार होत होता. त्यानंतर जिजाऊ साहेब आहेत, कारण त्यांनी स्वतः बघितलेलं आहे, स्वतःच्या पतीचं राजकारण बघितलं आहे. जिजाऊ साहेबांनी, शहाजी महाराजांनी निजामशाला गादी मांडीवर घेऊन राज्यकारभार केला आहे. 6 वर्षाचा स्पॅन आहे तो, काय लहानसान नाही आहे. म्हणजे निजामशाही काय त्यावेळा एका बाजूला मोगलशाही होती आणि दुसऱ्या बाजूला निजामशाही होती. म्हणजे आदिलशाही कुतुबशाहीपेक्षा सुद्धा ताकदवर तुमचे इथलीच आहे, नगरचीच आहे, खूप ताकदवर निजामशाही होती. ते निजामशाही शहाजीराजांनी चालवलेली आहे, असं ते सगळं होतं. त्यामुळं शिवाजी महाराज हे स्वतः पराक्रमी तर होतेच, पण त्यांना योग्य प्रशिक्षण सगळ्या गोष्टींचं मिळालेलं होतं. आणि प्रशिक्षित झाल्यानंतरच माणूस राज्यशकट इतक्या सक्षमपणे चालवू शकतो आणि इतक्या व्हर्सटाईलपणे. किती गुण होते महाराजांच्याकडे सगळे, हे आपल्याला समजून येतं.
थोडं अजून पुढे गेल्यानंतर जी सामाजिक अराजकतेची परिस्थिती जी आहे, क्रांती घडण्यासाठी जी आवश्यक आहे, ती अराजकतेची परिस्थिती त्यावेळेस निर्माण झाली होती का असं म्हणता येईल का?
मध्ययुग हे
म्हणजे सामाजिक म्हणा, धार्मिक म्हणा, आर्थिक म्हणा, राजकीय, भूराजकीय म्हणा.
मध्ययुग हेच अराजकतेचं युद्ध होतं, युग होतं. म्हणजे मध्यकाळ जो होता सगळा हा लढाया मारामाऱ्या आणि ह्यांचाच होता. शांतता नावाची गोष्टच नव्हती त्यावेळेला. आणि शिवाजी महाराजांचं खरं तर शहाजी महाराजांचंच धोरण असं होतं की आपलं स्वतःचं राज्य निर्माण झालं पाहिजे, म्हणजे मराठ्यांची पातशाही निर्माण झाली पाहिजे, ही संकल्पना शहाजी महाराजांची आहे आणि तीच शिवाजी महाराजांनी इम्प्लिमेंट केले. आणि म्हणून ज्या वेळेला शहाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना वयाच्या 12व्या वर्षी बंगळूरवरून पुणे जहागिरीवर त्यांच्या पाठवलं, त्यांना फुल कमांड देऊन, त्यावेळेला त्यांनी शिवाजी महाराजांना ध्वज दिलाय. त्याच वेळेला शिवाजी महाराजांना ती जी मुद्रा आहे ना, प्रतिपच्चंद्र लेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राधी, ती मुद्रा आहे ती शहाजी महाराजांनी दिलेली मुद्रा आहे. सार्वभौमाचं प्रतीक असणारी ती मुद्रा आहे.
त्यामुळं अराजकता हे तो स्थायी भाव स्वभाव झालेला होता त्यावेळच्या त्या युगाचा किंवा त्या काळाचा. त्याच्यातून महाराजांनी स्वतःचं राज्य निर्माण केलं. फक्त महाराजांनी काय केलं की महाराजांचा कदाचित इतिहासाचा खूप डीपमध्ये अभ्यास असावा असं मला वाटतं, कारण इंग्रजांनी सुद्धा तसं लिहिलं आहे की महाराजांना माहिती होती. आणि महाराज एक दोन इंग्रजांची हे आहेत की शिवाजी महाराज त्यांना विचारत होते की तुझा राजा कसा आहे, तिकडं कसली राजवट चालते, तिथं कशा पद्धतीनं प्रशासन चालतं, हे त्यांच्याकडनं माहिती घ्यायची, ही माहिती घ्यायचा स्वभाव होता महाराजांचा आणि ते महाराजांना माहीत असावं सगळं. त्यामुळं आणि महाराजांना सगळ्यात महत्त्वाचं होतं की इथले जे भूमिपुत्र आहेत त्या भूमिपुत्रांचं राज्य निर्माण होणं. आणि महाराजांचं एक वाक्य पत्रात आलंय, राज्याभिषेकानंतरचं वाक्य आहे की दक्षिणियांची पातशाही दक्षिणियांच्या हाती राहे ऐसे केले पाहिजे, असं महाराजांचं वाक्य आहे. म्हणजे महाराजांना दक्षिण भारतातल्या लोकांची पातशाही निर्माण करायची होती, हे त्याच्यावरनं आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळं तोच विचार महाराजांनी स्वराज्य निर्मितीत ठेवलेला होता.
शिवाजी महाराजांनी वतनदारांना वेतनदार कसं काय केलं? म्हणजे ते आपण वशीकरण म्हणू की त्यांना वश कसं काय केलं, त्याच्यामध्ये त्यांची मुत्सद्देगिरी कुठे, कारण हे फार अवघड टास्क होतं आणि ते असं म्हणाल की एक वेगळ्याच प्रकारचं युद्ध होतं.
महाराजांचं म्हणणं एका बखरीत आलं की वतनदार म्हणजे राज्याचे दायाद, म्हणजे मुख्य शत्रू राज्याचं कोण असेल तर ते वतनदार आहेत. कारण वतनाच्या लालसेपायी त्याच्या वतन आपल्याला मिळावं किंवा आपलं वतन टिकावं म्हणून इथले वतनदार काही करायचे. म्हणजे सूर्याजी पिसाळचं तर आपल्याला माहीत आहे की त्यानं धर्मांतर सुद्धा केलेलं होतं. ते फक्त आणि फक्त त्याला ते पिसाळांचं जे वतन, देशमुखीचे जे वतन होतं वाईच्या ओझरड्याचं, ते मिळावं ह्याच त्याचा हेतू होता. आणि महाराजांना हे सगळं माहीत होतं की हे वतनदार जर असेच राहिलेत तर स्वराज्य म्हणून एक राज्य म्हणून जे आपल्याला निर्माण करायचं आहे ते होणार नाही. आणि म्हणून पहिल्यांदा महाराजांनी वतनदारांना व्यसन घातलं. महाराजांनी वतनदारांना सांगितलं की तुम्ही शेत सारा गोळा करायचा नाही, तुम्ही सारा गोळा करायचा नाही. महाराजांनी त्यांना तुमचे इतकं वतन आहे पण ते वतनाचे पैसे तुम्हाला किती एवढे एवढे होतात तर ते तुम्हाला देणार. हे जमीन महसूल गोळा करणाऱ्या वतनदारांचं झालं, म्हणजे हे देशमुख, देशपांडे वगैरे या वतनदारांचं झालं सगळं. महाराजांनी धार्मिक वतनं सुद्धा खालसा केलेत.
महाराजांनी जी जमिनी लावून द्यायच्या, म्हणजे काही दर्ग्यांना असेल, मंदिरांना असेल, तर ती सुद्धा वतनं महाराजांनी खालसा केली आणि त्यांना सुद्धा रोख पगार नेमून दिला. आणि ते राजवाड्यांच्या 6व्या खंडातच मला वाटतं त्याच्याविषयीची पत्र आहेत, खूप आहेत, जुन्या, नवीन नाही, ते नवीन खंड सुद्धा छापलेत, तर त्याच्यामध्ये आहेत, तुम्ही बघा, खूप अशी पत्र आहेत की जी वतनदारांना वतनं जी आहेत ती द्यायची नाहीत, शिवाजी महाराजांनी रद्द केलेली होती आणि मग आता काळ बदलला, आता महाराज गेलेत आणि मग परत चालू करा वगैरे असे असे यायचे आहेत. आणि त्याच्यात कळतंय की महाराजांनी धार्मिक वतनं सुद्धा बंद केलेली होती. आणि त्याचा परिणाम असा झाला की मराठ्यांचं राज्य हे एकसंघ राज्य म्हणून उदयाला आलं आणि ते खूप वर्ष टिकलं. नंतर वतनदारी परत चालू केली तरीसुद्धा ते परत खूप वर्ष टिकलं. त्याचं कारण हे होतं की महाराजांनी कुठल्याही वतनदाराला वाडे हुडे बांधून दिले नाहीत, कोट बांधून दिले नाहीत. आणि ती जी महाराजांची नीती होती ती नंतर पेशवाईमध्ये हे कमी झाली आणि सगळेच सरदार वाडे हुडे कोट बाळगायला लागले, स्वतःचं सैन्य बाळगायला लागले. आणि मग जे काय एक राष्ट्र म्हणून जी काय भावना होती किंवा एक राज्य म्हणून, एक राज्य म्हणून ती भावना हळूहळू लयास गेली. महाराजांचं जे वाक्य आहे वतनदार म्हणजे राज्याचे दायाद, हे अगदी योग्य होतं. आणि ती वेगळी पद्धत महाराजांनी त्यावेळेला वतनं द्यायचीतच, म्हणजे मोगल असतील, आदिलशाही असेल किंवा कुतुबशाही असेल, हे दिली जायची. पण महाराजांनी ही वेगळी पद्धत स्वतःची सुरू केलेली होती की वतनदारांना आपण वेतन द्या, सैन्याला वेतन द्या. महाराजांचे जरी देशमुखांचे जमाव असले महाराजांच्याकडे पहिल्यांदा महाराजांचं सैन्य काय लगेच उभा राहिलेलं नाही आहे. त्यावेळी पहिले जे देशमुखांचे जे जमाव होते, म्हणजे बांदल असतील, जेधे असतील, हे असतील, त्यांच्या देशमुखांचे जमाव पहिल्यांदा महाराजांनी वापरले. पण नंतर महाराजांनी त्या देशमुखांच्या जमावातल्या लोकांना सुद्धा खजिन्यातून पगार द्यायला सुरू केलं. म्हणजे ते रुक्यात असायचा पगार, म्हणजे शिवराई असते ना, त्याच्यात ते रुका एक चलन आहे, तसंच त्या रुक्यामध्ये तो पगार दिला जायचा की तुम्ही एवढे सैनिक आणले तर ह्या सैनिकाला एवढा एवढा रुके तुम्हाला पगार दिला जाईल. सगळ्या त्यांच्या अष्टप्रधान मंडळ सुद्धा बघा तुम्ही, ते त्याचा जाप्ता आहे महाराजांचा, त्याच्यामध्ये कुणालाही वतन नाही दिलेलं, सगळ्यांना पगार दिले आणि ते वंश परंपरागत नाही दिलेलं, ते बदलायचं. म्हणजे सेनापती मोहित्यांच्यातलाच असावा किंवा गुजरांचाच सेनापती पाहिजे किंवा पालकरांचाच असं नव्हतं, जे सक्षम आहे त्यालाच, आणि त्याला त्याचं मग जे काय वतन आहे ते म्हणजे वेतन जे आहे त्याला एवढे होऊन पगार मिळेल, मग त्याला फॅसिलिटीज एवढ्या मिळतील, हे महाराजांनी सुरू केलं होतं. ते एक राष्ट्रनिर्माणाची प्रक्रिया होती, महाराजांनी ही सगळी सुरुवात केलेली. आणि शिवाजी महाराजांना ज्यावेळेला तो प्रिन्स ऑफ वेल्स आलता 1921ला, त्यावेळेला त्यानं म्हटलंय सुद्धा, म्हणजे नंतरच आहे पण ते बरोबर तंतोतंत लागू होतं आहे की भारतातल्या अनेक राजांनी, सरदारांनी राज्य निर्माण केली, पण शिवाजी महाराजांनी राष्ट्र निर्माण केलं आहे. म्हणून आज आपण नाव घेतो त्यांचं.
वतनदारांच्या वेळेचा शेतसारा वसुली पद्धत आणि शिवाजी महाराज आल्यानंतरची शेतसाऱ्याची वसुली पद्धत याच्यामध्ये फरक काय होता? म्हणजे का शेतकरी शिवाजी महाराजांच्या पाठीमागं एवढे उभे राहिले?
पहिले जे राज्यकर्ते होते, आदिलशाही असेल, मोगल असेल किंवा मध्ययुगातले कोणी असेल त्याच्या अगोदरचे सुद्धा, हे एकदा तुम्ही वतन दिलं, सारा वसुलीचा देशमुखाला अधिकार दिला. देशमुख हा सर्वोच्च असायचा, त्याच्याकडे एक 150च्या आसपास गावं असू शकत होती किंवा जास्त किंवा कमी. तर देशमुख काय करायचा की तो पाटलाला सांगायचा किंवा खालच्या वतनदाराला सांगायचा की तू मला सारा गोळा करून दे गावात, आणि मग तो देशमुखाकडे येणार, मग तो पाटील करताना स्वतःचा शेअर काढून घेणार आणि ते नेमून दिलेलं असायचं ना, एवढे एवढे मला रक्कम मिळालीच पाहिजे. मग ती बाय हुकर कुक तुम्ही काही करा, मग ती जबरदस्तीनं गोळा केली जायची. महाराजांनी असं केलं की महाराजांनी कधीच जबरदस्तीनं रयतेकडनं शेतसारा असेल किंवा वसूल असेल, महसूल असेल तो गोळा नाही केला. महाराजांचं एक पत्र उपलब्ध आहे, पत्रच आहे महाराजांचं, म्हणून हे आपल्याला जास्त क्लिअर न समजतंय की महाराजांनी शेतकऱ्यांना बैल दिलेले आहेत, त्यांनी नांगर दिलेत. एवढंच नाही तर त्यांनी जमीन तर दिलेलीच होती, पण त्यांनी त्यांना खाण्यासाठी म्हणजे पेरण्यासाठी तर दिलंच, पण खाण्यासाठी सुद्धा धान्य दिलं.
सॉर्ट ऑफ एक लोनच म्हणता येईल असं म्हणता येईल का?
नाही, पण ते जे दिलेलं आहे महाराजांच्या त्याच पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलंय की तुम्ही हे सगळे जे काही दिलेलं आहे ते महाराजांचा शब्द आहे त्या पत्रातला, वाडी दिडीचे व्याज न आकारता हळूहळू शेतकऱ्याच्या म्हणजे रयतेच्या तवांगी माफिक ते घ्यायचं आहे. म्हणजे आता दिलं म्हणून लगेच दुसऱ्या महिन्यात तुम्ही आता पैसे उचलले, व्याज सुरू झाले, EMI सुरू झाला असं नाही. हळूहळू तवांगी जशी होईल, म्हणजे जसा तो ताजा तवाना होईल, त्याला पैसे मिळायला लागतील, तसं ते वाढी दिडीचं व्याज सुद्धा घ्यायचं नाही त्याच्यावर, मुद्दलच हळूहळू घ्यायचे आहे. म्हणजे जे दिलं त्यातले मुद्दल घ्यायचे आहे, व्याज घ्यायचं नाही. ही महाराजांची नीती होती. महाराजांचं स्वराज्य जे वाढलं ते काय नुसत्या महसुली रिव्हेन्यू गोळा करून वाढलेलं नाही आहे. महाराजांनी व्यापार केला आहे. महाराजांनी त्यावेळेला मध्ययुगातली पद्धत होती की शत्रूची जहाजं मिळाली तर ती आपण ताब्यात घ्यायची, परत द्यायची नाहीत करार नसेल तर. तशी महाराजांना 1664लाच 8 जहाजं, म्हणजे ह्याच्यात सुद्धा आहे, पत्र आहे ते, हस्तिदंतानं भरलेली 8 जहाजच मिळालेली होती.
आणि ती महाराजांच्याकडं आलेली आहेत. पण महाराजांनी ते हस्तिदंतानं मिळालं म्हणून मग मी सिंहासन हस्तिदंताचं करतो, खांब हस्तिदंताचं, खुर्ची हस्तिदंत, असं कुठं काय दिसत नाही. महाराजांनी ते पैसे मिळालेले पैसे ते रयतेच्या हितासाठी वापरले. आणि सैन्यात जर तुम्ही धारातीर्थी पडला, महाराजांच्या सैन्यातला सैनिक जर वीर धारातीर्थी पडला तर त्याला त्याचा मुलगा हा सज्ञान होईपर्यंत किंवा तो लढायला सक्षम होईस तोपर्यंत त्याची जी परवरिश आहे ती महाराज करायचे. म्हणजे बालपरवेशी जी म्हणतात ना, ते पैसे महाराज द्यायचे. आणि त्याच्या त्यावेळेचा एक तो शब्द आहे, ती रांड रोटी म्हणायचे त्याला, म्हणजे विधवा झालेल्या स्त्रीला रांड म्हणायचे. त्यामुळे तो शब्द त्यावेळेचा शब्द आहे तो तो दिला जायचा. आणि ते खजिन्यातनं, स्वराज्याच्या खजिन्यातनं दरवर्षी त्याची वर्षाची जी मोहीम असायची, जी वर्षाला जे ठरवलेलं त्याचा जो पगार असायचा सैनिकाचा, तो त्याला त्याच्या पत्नीला त्याच्या मुलाला मिळायचा. त्यामुळं ही जी काही नवीन नीती आणली महाराजांनी, नवीन सभासदानं म्हटलं ना, नूतन धर्माची जी स्थापना केली म्हणतात ना, तो हा नूतन धर्म जे म्हणजे नवीन धर्म जो आहे ना, ज्याला आपण महाराष्ट्र धर्म म्हणतोय, म्हणजे तो पहिला महाराष्ट्र धर्म जुना शब्द आहे, पण शिवाजी महाराजांच्या अभिप्रेत जो महाराष्ट्र धर्म होता तो असा होता की कुठल्याही खाजगी व्यक्तीला सारा गोळा करायचा अधिकार नाही, ती जी काही सुप्रीम पॉवर आहे तीच गोळा करेल, ते सुद्धा वाढीचं व्याज न घेता गोळा करेल, आणि स्वराज्याचं जे उत्पन्न मिळेल वेगवेगळ्या मार्गानं ते सगळं रयतेच्या हितासाठी राबवलं जाईल. ही धर्म आहे, हा महाराजांचा धर्म होता.
सर, मी कर्नाटकातून आलो आहे आणि तुमच्या त्या बॅनरवर होतं की मुक्त संवाद.